Masale Bhat मी नाही खात, का नाही खात, मीठ नाही त्यात. तर आम्ही लहानपणी बऱ्याचदा म्हणायचो. महाराष्ट्रात सर्वांची आवडती ही रेसिपी मसाले भाताची अगदी सहज कोणीही बनवू शकेल अशी सहज आणि सोपी रेसिपी मी घेऊन आलेली आहे. हाय, मी ऋतिका, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या किचनमध्ये. तर चला आज मी तुम्हाला सांगणार आहे मसाले भाताची सर्वात सोपी रेसिपी. तर चला मग सर्वात आधी कांदे रफली चॉप करून घ्यायचे आहेत, असे मोठे मोठे चिरून घ्यायचे आहेत. आता एका कुकरमध्ये टाका थोडंसं तेल आणि खडे मसाले. तुमच्याकडे जे पण खडे मसाले अवेलेबल आहेत ते तुम्ही इथे ॲड करू शकता. आणि इथे जे चिरलेले कांदे होते ते यामध्ये टाकून थोडंसं अद्रक लसूणचं पेस्ट टाकून मी इथे सर्व मिक्स करत आहे. हे सर्व परतून झाल्यानंतर आता याच्यामध्ये टोमॅटो ॲड करू. टोमॅटो थोडंसं मऊ झाला की याच्यामध्ये सुके मसाले, यामध्ये मी तिखट, मीठ, हळद आणि धणे जिरे पावडर टाकलेले आहे. तुम्ही इथे कांदा लसूण मसाला, गोडा मसाला, जे पण मसाले तुमच्याकडे अवेलेबल असतील ते इथं तुम्ही ॲड करू शकता. मसाले छान परतून झाले की आता ह्याच्यामध्ये आपण व्हेजिटेबल्स ॲड करूयात. इथे मी बटाटा आणि वाटाणा टाकलेला आहे. तुमच्याकडे फ्लावर, तोंडली जे पण तुम्हाला मसाले भातामध्ये हवे आहेत, वांगी वगैरे ते तुम्ही इथे ॲड करू शकता. मी इथे फक्त बटाटे आणि वाटाणे टाकलेले आहेत. सर्व भाज्या थोडंसं परतून झाल्यानंतर थोडं गरम मसालासुद्धा टाकलेला आहे मी यामध्ये आणि थोडीशी दही. दही पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असल्यास स्किप करू शकता. एकदा ह्या भाज्या परतून ह्याला छान तेल सुटलं की याच्यामध्ये मस्त धुतलेले तांदूळ मी इथे टाकणार आहे. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल ना तर मला लाईक, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर यामध्ये बसेल तेवढं पाणी ॲड करायचं आहे. तुम्हाला जेवढं चिकट भात, सुका भात हवा आहे तेवढं तुम्ही पाणी ॲड करा आणि कुकरच्या 2-3 शिट्ट्या होऊन द्या.
शिट्ट्या झाल्या की कुकरचं झाकण उघडायचं आणि जसं तुम्ही कुकरचं झाकण उघडताल तर घरभर सुगंध पसरलेला असेल. जेव्हा तुम्हाला कुठेतरी बाहेर जायचं असेल आणि झटपट काहीतरी घरी बनवायचं असेल तर असं मसाला भात तुम्ही नक्की बनवू शकता किंवा घरी कोणीतरी आला आहे आणि पटकन स्वयंपाक बनवायचा आहे तेव्हासुद्धा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. असा मसाला भात बनवा आणि गरमागरम दही, पापड, लोणचंसोबत सर्व करा. खाल्ल्यावरती सर्वांना आवडेल असा हा मसाला भाताची रेसिपी जर तुम्हाला आवडलेली असेल तर मला लाईक, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.